मागच्या 7 दिवसापासून अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री ही गावं मराठा आणि ओबीसी आंदोलनांमुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहेत. आज संभाजीराजे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली, त्यावर हाकेंनी केलेली टीका, मनोज जरांगेंचा थेट इशारा, या सगळ्या विषयीचा हा पाहूयात स्पेशल रिपोर्ट.
एकीकडे राज्यभरातून मनोज जरांगे पाटलांना मिळणारं समर्थन वाढतंय, तर दुसरीकडे मनोज जरांगे यांची तब्येत दिवसागणिक खालावतीये. उपोषणाच्या 6व्या दिवशी 22 तारखेला संध्याकाळी जरांगेंना भोवळ सुद्धा आली होती. त्यामुळे मराठा आंदोलक आणि जरांगे समर्थकांच्या चिंतेत सध्या भर पडली आहे. मनोज जरांगेंना वाढता पाठिंबा. 21 सप्टेंबर रोजी बीड धाराशिव बंद, 22 सप्टेंबर रोजी पुणे आळंदी बंद, 22 सप्टेंबर रोजी चेंबूरमध्ये लाक्षणिक उपोषण, 22 सप्टेंबर पासून नवी मुंबईत अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात, 23 सप्टेंबर रोजी लातूर, नांदेड, अहमदनगर, परभणी बंद. जरांगेंची प्रकृती खालावत चालली आहे. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन त्यांची विचारपूस केली आहे. या भेटीमागे संभाजीराजेंचा राजकीय अजेंडा असल्याचा दावा laxmanhake यांनी भेटीपूर्वी केला. संभाजीराजे विधानसभेसाठी राज्यात तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करतायत, त्यात जरांगे पाटील यांना घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं सुद्धा हाकेंनी म्हटलंय.
मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्हीच जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, मनोज जरांगे पाटलांना मी सांगितलं मला काय बोलायचंय त्यांच्याशी, माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत. मी दोघांना जबाबदार धरतो, पहिलं सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा, आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत.
मी शेवटचं सांगतो राजेसाहेब, आपण उठत नसतो, आता पाणी घेत नसतो, औषध घेत नसतो, उठत नसतो. मला पाहिजे सगळ्या मागण्याची अंमलबजावणी. आणि याबरोबर दुसरं सांगतो, फडणवीस साहेबांना संधी आहे मराठ्याकडून. आता फडणवीस म्हणतात ना राजकीय भाषा बोलतो केली बंद मी, ते म्हणतात ना फायदा दुसऱ्याचा आहे. अरे तुम्ही द्या ना, तुमचा फायदा होईल ना, तुम्हाला द्यायचंच नाही मग चटणी टाकायचं काय करतात मराठीत लोक.
छत्रपती संभाजीराजे आणि जरांगे यांचा जरांगेचं आंदोलन शोषिताचं नाही, वंचिताचं नाही आणि छत्रपती संभाजीराजेंचं सुद्धा कुठलंही शोषिताचा वंचिताचा कळवळा नाही, तर राजकारणासाठीच हे आंदोलन उभं केलं गेलंय आणि राजकारणासाठीच संभाजीराजे तिथे येऊन त्यांना भेटलेले आहेत.
ओबीसी आंदोलक laxmanhake यांच्या आंदोलनाविषयी सुद्धा संभाजीराजे बोलले आणि त्यावरून हाकेंनी संभाजीराजेंवर पलटवार केलाय.
एका गावात दोन आंदोलन करणं हे काय मला नाही पटलेलं, हे काय हे आपले संस्कार नाही आहेत. जर काय मुद्दा रास्त असला असता, त्यांनी संविधान पद्धतीने त्यांनी म्हटलं असतं की आमच्या ह्या मागण्या आहेत मग मी गेलो असतो ना. आपल्या मागण्या आपल्या संविधान पद्धतीने मागणं हे काही चुकीचं नाही आहे. पण ह्यांनी केलं, मनोज जरांगे पाटलांनी केलं म्हणून पलीकडे करायचं आणि मग शिव्या द्यायच्या तिकडनं, हे नाही बरोबर.
संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले, आता राजा म्हणणार नाही मी तुम्हाला, कारण रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्य निर्माण होण्यासाठी 18 पगड जातींनी जीवाची कुर्बानी केली आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचे पाईक आम्ही आहोत. तुम्हाला आता राजे म्हणायला आम्हाला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहू राजांचे वारस नाही, तुम्ही छत्रपती शिवरायांचीही वारस नाही. तुम्हाला इथून पुढं कुठलीही ओबीसीची जनता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
आता त्यांनी आपले रस्ते बंद केले, आपले सगळे शिवानं इकडून तिकडून रस्ते ते देवेंद्र फडणवीसांनी भुजबळने बंद करायला लावलेले. महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं बघतो सगळा मराठ्यावर किती अन्याय चाललाय. त्यांनी कळालंय मला, पाच सात पोराला पण हाणलंय, हाणू द्या ना. सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करीन आंदोलन संपल्यावर. मी पण ओरिजिनल मराठीचा अवलादीचा आहे. हा, सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची एक दोन दिवसाच्या आतच आता. आणि जर तुम्ही अंमलबजावण्या नाही केल्या, आपल्या नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं नाही, कमून इतके पडले म्हणून एक येऊन देणार नाही, एक.
तर जरांगेंनी अंतरवालीकडे येणारे रस्ते अडवल्यावरून टीका करत उपोषण संपल्यावर आक्रमक भूमिका घेणार असा इशारा दिलाय. आक्रमक भूमिका मांडतानाच ओबीसी आणि मराठा वाद नाही आणि तो होऊ नये असं सांगायला जरांगे विसरले नाहीत. आत्ताच्या घडीला जरांगे विरुद्ध हाके असा लढा तीव्र होताना दिसतोय. जरांगे यांच्या आंदोलनाची व्याप्ती आता राज्यभरात पसरताना सुद्धा पाहायला मिळते. अहमदनगर, लातूर आणि पैठणमध्ये जरांगेंच्या समर्थनार्थ बंद पुकारण्यात आलाय. तर सातारा जिल्ह्यात कराडमध्ये रास्ता रोको आंदोलन सुद्धा करण्यात आलं. पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा वाढताना दिसतोय. अशामध्ये राज्य सरकारकडून योग्य ती पावलं लवकरात लवकर उचलली जावीत अशी अपेक्षा सध्या सगळ्या स्तरातून व्यक्त होतीये. Bureau report, Pudhari news, Mumbai.